नमस्कार, डी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाशिवरात्री म्हणजे श्री शिवशंकर व माता पार्वती यांचे विवाह. हे महाशिवरात्री संपूर्ण भारतात भाविक शिवशंकर व माता पार्वतीच्या दर्शनाकरिता सकाळपासूनच रांगेत राहून विधिवत पूजा अर्चना करतात. असेच गोंदियाजवळील धानुटोला शिवमंदिर देवस्थानात हजारोच्या संख्येत भाविक दर्शनाकरिता येतात. जे पांगडी जलाशय व जंगलाच्या जवळील पहाडीवर शिवशंकर विराजमान आहेत. त्याचप्रकारे कवलेवाडा शिवमंदिर व पोंगेझरा शिवमंदिर जे प्राचीन काळपासून ह्या पोंगेझराच्या जंगलाच्या कुशीत विराजमान आहे. इथे लाखोच्या संख्येत भक्त दरवर्षी येतात. पोंगेझरा याला लहान गाय पण बोलले जाते, कारण गायीच्या तोंडातून सतत पाणी निघताना आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. हे पाहण्याकरिता व भोलेशंकराच्या दर्शनाकरिता दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भक्त मोठ्या संख्येत हजर होतात.
तू इधर आजा मेरे साइड में.
हो जी.